नवापूर उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस केंद्र रुग्णांसाठी ठरते वरदान, तानाजी वळवींचे आवाहन. या केंद्राची स्थापना झाल्यापासून डायलिसिसच्या उपचारांसाठी रुग्णांना गुजरात किंवा नंदुरबार येथील मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज राहिलेली नाही. उपजिल्हा रुग्ण समितीचे नियुक्त सदस्य तानाजी वळवी यांनी उपजिल्हा रुग्णालय प्रशासनासोबत संयुक्तपणे आवाहन केले आहे की सर्व गरजू रुग्णांना डायलिसिस उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या सेवेचा लाभ घ्यावा. गेले अनेक वर्ष नवापूर परिसरातील रुग्णांना डायलिसिस सारख्या आवश्यक उपचारांसाठी जिल्ह्याबाहेर किंवा परराज्यात जावे लागत होते. यात रुग्णांचा वेळ, पैसा आणि शारीरिक त्रास मोठ्या प्रमाणात होत होता. प्रवासाच्या त्रासामुळे अनेकदा उपचारात खंड पडत असे. ही गंभीर गैरसोय लक्षात घेऊन आणि स्थानिक पातळीवरच अद्ययावत वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. उपजिल्हा रुग्ण समितीचे सदस्य तानाजी वळवी यांनी या केंद्राच्या स्थापनेसाठी विशेष प्रयत्न केले असून यामुळे स्थानिक नागरिकांची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण झाली आहे. नवापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या या डायलिसिस केंद्रात अत्याधुनिक डायलिसिस मशीन बसविण्यात आल्या आहेत. यामुळे रुग्णांना डायलिसिससाठी दूरवरच्या शहरांमध्ये जाण्याची गरज नाही. प्रवासात वाया जाणारा वेळ वाचतो, ज्यामुळे रुग्ण लवकर घरी परत येऊ शकतात. यावेळी उपजिल्हा रुग्ण समितीचे सदस्य तानाजी वळवी आणि उपजिल्हा रुग्णालय प्रशासनाने परिसरातील सर्व गरजू रुग्णांना आवाहन केले आहे की डायलिसिस उपचारांसाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात संपर्क साधावा आणि या महत्त्वपूर्ण सुविधेचा लाभ घ्यावा. यामुळे रुग्णांना वेळेवर आणि योग्य उपचार मिळण्यास मदत होईल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास नक्कीच हातभार लागेल. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
महा डायलिसिस, मोफत डायलिसिस उपचार आपल्या नवापूर तालुक्यात उपजिल्हा रुग्णालयामध्ये ही सेवा दोन महिन्यापासून उपलब्ध झालेली आहे. तर आमची आमच्या नवापूर तालुक्यातील सर्व पेशंट, जे किडनीचे पेशंट असतील, शुगर पेशंट असतील आणि त्यांच्यासाठी आज आपल्या देशामध्ये आणि तालुक्यामध्ये शुगर पेशंट वाढतात, किडनीचे पेशंट वाढतात आणि त्यासाठी या आपल्या नवापूर तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये महा डायलिसिस उपचार केंद्र सुरू केलेलं आहे. तेव्हा आमच्या पूर्ण नवापूर तालुक्यातील असे जे पेशंट नंदुरबारला जात असतील, मग व्यारा, बारडोली, सुरत ज्याही ठिकाणी आज डायलिसिस सेवेचा लाभ घेत आहे तिथे, पण आमची जिल्हा रुग्णालय समितीतर्फे आम्ही सर्व नागरिकांना विनंती करत आहे की आपण या नवापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये ही डायलिसिसची सेवा उपलब्ध केलेली आहे. तर सगळ्यांना हात जोडून विनंती आहे नवापूर तालुक्यातील जनतेला की आपण याचा लाभ घ्या आणि आपण दुसरीकडे जातात त्या ठिकाणाहून नवापूरला या, आपल्याला अत्यंत जवळ पडतं, कमी खर्चामध्ये ही सेवा आपल्यासाठी आपल्या जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. याचा लाभ जनतेने घ्यावा अशी कळकळीचे असं कळकळीचं आवाहन पण करतो आणि नम्र विनंती पण करतो आणि या सेवेचा लाभ घ्याच अशी विनंती करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.